विश्वशांती बुद्ध विहाराचे महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांच्या शुभहस्ते थाटात लोकार्पण. ऐतिहासिक नगरी उदगीर येथील विश्वशांती बुद्ध विहाराचे लोकार्पण राष्ट्रपती महामहिम द्रौपदीजी मुर्मू यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, महिला बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे, क्रीडा व युवक व बंदरे विकास मंत्री नामदार संजय भाऊ बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती.